आरग जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचं चित्र प्रचार शुभारंभाच्या दुसऱ्याच दिवशी दिसून आलं आहे. जिल्हा परिषद गटातून शोभा वसंत खोत या भाजपच्या उमेदवार असून खटाव पंचायत समिती गणातून जयश्री मारुती पाटील तर अरग पंचायत समिती गणातून विनोद गायकवाड हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच घरोघरी संपर्क साधत भाजपनं प्रभावीपणे प्रचाराला गती दिली असून मतदारांशी थेट संवादातून पक्षाचा सकारात्मक संदेश पोहोचवण्यात यश मिळत असल्याचं दिसून येत आहे. या मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यकाळात झालेल्या विविध विकास कामांचा ठोस आधार भाजपच्या प्रचाराला लाभत असून त्याच विकासाच्या जोरावर यावेळी पुन्हा एकदा आरग जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येत आहे.
ह्या भागात सुरेशभाऊ खाड्यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि ह्या <clears throat> भागात परवा वीज पडून एक पोरगा वारला आणि स्वतःहून तिने त्याचा चेक काढून दिला आणि आत्ता जे तिने जिल्हा परिषद पंचायत समिती दिल्या ही माणसं अतिशय सुशिक्षित असून समाजाचं काम बारीक सारीक कसलंही काम तिने मागे राखणार नाही आणि समाजाचं काम करणार असं मी बोलतो आणि शब्द देतो.
सुरेशभाऊ खाडेने केलेल्या विकास कामावर समाधानी आहे का तुम्ही? इतर विकास कामं जी काय झाली?
हाय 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 अगदी.
पण आता हे निवडून उमेदवार जे दिलेत ते योग्य आहेत का?
आज चाललेल्या निवडणुकावर बोला.
योग्य आहेत.
आता प्रचार करत असताना तुम्हाला म्हणजे त्या कामावर, भाजपच्या झालेल्या विकास कामावर लोकांकडून, मतदारांकडून कशा प्रकारचा प्रतिसाद दिसून आला?
होय, चांगला प्रतिसाद आहे.
चांगला.
व पंचायत समिती मतदारसंघात भाऊ जवळजवळ 20 वर्षे आपल्यापाशी आमदार आहेत आणि भाऊने एवढं काम केलं की मतदारपर्यंत गेल्यानंतर भाऊ तुमच्या बाजूला आहेत काय असे आम्हाला लोक विचारायल्यात. भाऊ असेल आम्ही तिथं आहेत, कारण भाऊंचं काम एवढं झालंय की वाडी वस्ती कुठलीही त्यांनी शिल्लक ठेवली नाही कामासाठी. आता वाडीवर येताना डांबरी हा रस्ता पहिला कोणाकडे नव्हताच बऱ्यापैकी. आज भाऊने अगदी लहान वस्तीपर्यंत, लहान घरापर्यंत डांबरी नेऊन पोहोचवलेली आहे. आपण आज कॅनालचं पाण्याचं पण आरग ओढ्याला पाणी सोडलेलं आहे, कारण आपल्या गावची यात्रा असल्यामुळं माल यल्लामाची पाणी भाऊने सोडलेलं आहे. एका फक्त आम्ही सांगितलंय भाऊ यात्रा आहे म्हटल्यानंतर भाऊने लगेच कॅनालच्या साहेबांना, कोरे साहेबांना सांगून पाणी सोडण्याची व्यवस्था केली. तरी ते पाणी गावातून ह्या आपल्या 6 नंबर वार्डात देखील अगदी ओढ्यानं पाणी ह्या लोकांना मिळेल शेतीसाठी. कारण भाऊचं काम असं आहे, त्यांनी मागायच्या पहिला त्यांनी तयार ठेवलं असते की बाबा तुम्ही काय मागणार आहे हे भाऊंना माहीतच झालं असते. असे आम्हाला जे आमदार भेटल्यात खरोखरच त्यांचं कार्यकर्ता किंवा त्यांचं काम करताना आम्हाला जरा देखील असं वाटत नाही की आम्ही चुकीच्या मार्गाला आहे. तरी भाऊनं आतापर्यंत आपल्याला भरपूर कामं दिली आहेत. तरी इथली सगळी मतदार जी आपली बंधू भगिनी आहेत ते खरोखरच या बीजेपीच्या पाठीमागे राहून कमळ या चिन्हाला भरपूर मतदान देऊन 100% निवडून आणतील, कारण एवढी खात्री आम्हाला या कामाबद्दल आहे आणि 100% आमची बीजेपी सत्ता 100% येणार.
गेल्या वेळेस भाजपचे तिन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजयी झाले होते. आता दिलेलं पॅनेल कसं आहे आणि लोकांकडून कसा प्रतिसाद दिसून यायला लागला गेल्याच्या तुलनेत आणि आताच्या?
हा, चालतंय चालतंय. गेल्या वेळी जे आपली जिल्हा परिषद पंचायत समिती आणि खटावगण पंचायत समिती ही तिन्ही उमेदवार अगदी गेल्या वेळी बिलकुल निवडून आलते आणि त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर आणि भाऊच्या कामावर जोरावर आणि त्याने केलेल्या कामाच्या जोरावरच 100% ह्यावेळी तिन्ही सीटा आपल्या 100% निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होऊ घातलेले जे दोन उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार शोभाताई वसंत खोत, त्याचबरोबर पंचायत समिती गणाचे विनोद वसंत गायकवाड या दोघांचा प्रचार समारंभ आज सकाळपासून चालू झाला. या प्रचार <clears throat> आपल्या या वार्डामध्ये 6 नंबर वार्डमध्ये सकाळपासून जो प्रचार आम्ही सुरुवात केला तर लोकांचा इतका प्रतिसाद आमच्या पाठीशी आहे की सर्वांना जे आमचे लाडके भाऊ सुरेश भाऊ खाडे यांनी पूर्ण आरग गावासाठी विकासाची गंगा वाहून आणलेली आहे. त्या विकासाच्या गंगाबरोबर आपल्या या माता भगिनींना 1500 रुपयेचा महिलांना जो <clears throat> 1500 रुपये मासिक लाडकी बहीण योजना ही चालू केलेली आहे, तोही वेळेवर मिळत आहे. त्याचबरोबर आम्ही आज सकाळपासून जो प्रचार दौरा केला, आमच्या उमेदवार भगिनी भरत माझी मिसेस या सरपंच या आरगावच्या सरपंच सौ अमृता संजय नागठाणे आज सकाळपासून या प्रचार दौऱ्यात असल्यामुळे आमच्या या वार्डात सकाळपासून अगदी धुमधडाका घर टू घर हा प्रचार चालू आहे. त्याचबरोबर सर्व माझे आव्हान आहे की सर्व नागरिकांना की येत्या 5 तारखेला सर्वांनी कमळ या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मतांनी आमच्या या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यावे, ही नम्र विनंती.